शिरपूर शहरातील शरदचंद्र नगर जवळील शॉपिंग सेंटरमधील माहेश्वरी इन्शुरन्स पॉईंट या दुकानदारानं त्याच्या शॉपिंगमधील दुकानासमोरील सुमारे पंधरा ते वीस वर्ष जुने जिवंत हिरवेगार झाडाला झाडून त्या झाडाला पाडण्यासाठी बेकायदेशीररित्या व सदर रहदारीच्या ठिकाणी वावरणाऱ्या, थांबणाऱ्या व बसणाऱ्या लोकांना इजा होईल ह्या दृष्टी समोर ठेवून जुने हिरवेगार झाड बुद्धी पुरस्पर जाळून टाकले. सदर झाड तकलादू पद्धतीनं उभं आहे, ते कधी कोणाच्याही अंगावर किंवा वाहनावर पडू शकते. सदर माहेश्वरी इन्शुरन्स माथेफिरू मालकावर कायदेशीररित्या कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी वृक्षप्रेमी लोकांमधून होतीये. सदर दुकानदारावर वेळीच कारवाई झाली नाही तर सर्वच दुकानदार असे वृक्ष नष्ट करण्याचं काम बिनबोभाट करतील, म्हणून कठोरात कठोर कारवाई करून नगरपरिषदेनं व वन विभागानं करणं गरजेचं आहे. सदर दुकानदारानं नगरपालिकेची व वन विभागाची संपत्ती नष्ट करण्याचं काम केल्यानं नगरपरिषदेनं सदर दुकानदारांचा नियमांचा भंग केल्यामुळं डिपॉझिट जप्त करून सदर दुकान तात्काळ खाली करून कारवाई करावी अशी मागणी मित्र व वृक्षप्रेमी लोकांकडून होतीये. याबाबत प्रशासनानं वेळीच गंभीर दखल न घेतल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात हलगर्जी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी वृक्षप्रेमी वृक्षमित्र करणार असल्याचं बोललं जात आहे.